बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, हत्यार आणि काट्या घेऊ नका. सांगलीवाल्यांना हत्यार आणि काट्या घेतलेला आहे. अक्षय गायकवाड मुलगा माझा आहे तो, आणि आमच्या समाजाचा असला तरी तो मुलगा कुणाचा बी आहे. तुम्ही अन्याय करताल तर अन्याय आम्ही सहन करून घेणारी माणसं नाही. आम्ही जय भीम.
1818 सालीचा आमचा इतिहास तुम्ही विसरून चालणार नाही. आम्ही ज्यावेळी जेव्हापर्यंत आम्ही शांतीने आहोत, जेव्हापर्यंत बुद्धाच्या मार्गाने चालू, तेव्हापर्यंत आम्ही शांतीने आमचं आंदोलन करू. आणि ज्यावेळी क्रांतीची वेळ येईल तेव्हा फक्त आमच्या 500 लोकांनी कशा प्रकारची क्रांती घडवली याची जाणीव तुम्हाला सगळ्यांना असली पाहिजे. आणि एक
जो काही काल प्रकार झालेला आहे अक्षय गायकवाड यांचा, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व उपस्थित झालो आहोत. आज आपण कित्येक वर्षापासून पाहतोय की या ठिकाणी पूर्ण देशात आणि अख्ख्या महाराष्ट्रात जातीवाद काही संपत नाही. कायद्याने आम्ही तर लढतोच, पण आता आम्ही वायद्याने पण लढणं सुरुवात केली पाहिजे. जशा
नाही नाही, येऊन दे ना पुढे त्यांना.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा, मा रमाईंचा, फातिमाजी शेखचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
सगळ्यांना जय भीम, सर्वांना जय भीम. आज मायापाठी जे बौद्ध समाज, सर्व समाजाचे माझ्यासोबत 18 पगड जातीचे जे बांधव आहेत माझ्यासोबत आणि Ambedkar force Ulhasnagar, BR Ambedkar force Ulhasnagar हे सुद्धा माझ्यासाठी इथे उपस्थिती राहिलेत, यांचे मनापासून आभार. आणि जे पण भीम आर्मी हे बदलापूर शहर अध्यक्ष हे सुद्धा माझ्यासाठी इथे उपस्थित राहिले बद्दल त्यांचे सुद्धा मनापासून आभार.
अक्षय भाऊ, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे आहो. सर्व आंबेडकरी समाज सर्व फुल ताकदीने तुमच्या सोबत आहे. काही घाबरायचं कारण नाही, बिंदास लढायचं, फक्त लढायचं शेवटच्या क्षणापर्यंत. तुम्ही आम्हाला ताकद द्या, कारण आमची ताकद तुम्ही आहे.
तुम्ही राईट.
आणि आम्ही
आपल्या संघटना सर्व असतील तिथं प्रत्येक ठिकाणच्या एरिया वाईज असेल.
त्याला मोकला सोडला ना, तुम्हाला काय सांगू, त्याला मोकला सोडला एक दोन टाकणारच येतो, तर आम्ही त्याला बाहेर लावू नाही जरा हाताची तब्येत टाकणार तो.
त्या दिवशी 9 तारखेला त्या लोकांनी मला मारहाण केली. मी गेलेलो माझी गाडी काढायला, तर गाडी काढायला गेलो असता त्या लोकांनी त्यांच्यातल्या एकाने मला आवाज दिला. आवाज दिला तर मी त्याला रिटर्न आवाज दिला. तर त्यामध्ये मी पुढे गेल्यानंतर त्यांनी मी विचारलं एवढी गर्दी काय आहे म्हणून. तर मी माझ्या आमच्या एरियातला जो पोरगा होता त्याला मी विचारलं, बाबा एवढी गर्दी करून का बसला इथे? तर तो बोलतो, दादा मी नाही गर्दी केली, हे लोक मला मारायला आले. तर बोललो कशाला मारायला आले, काय केलं तुम्ही? तो बोलतो काहीच नाही, ते आदल्या दिवशी जर त्याचं काय मॅटर होतं ते त्याच्यावरनं त्याला मारायला आलेले. तर मी त्यांना त्या पोरांना बोललो, अरे कशाला मारता, लहान पोरगा आहे, जाऊ द्या. बोललो तुम्हाला तर कळायला पाहिजे, बोललो तो बारीक आहे, त्याला काय मारून भेटणार आहे तुम्हाला, तर तुम्ही सोडून द्या, बोललो जाऊ द्या त्याला पण. तर ते लोक मला लगेच तिकडनं शिव्या करायला लागले, तू कोण आहेस करून, म्हणजे घाणघाण शिव्या द्यायला लागले त्याच्यातनं ते लोक तिथनं.
त्याच्यामध्ये आधीची काही तुमची दुश्मनी वगैरे, तुझे ते मित्र होते का?
तर नाही नाही काहीच नाही, नाही मित्र पण नाही, फक्त
पोलिसांनी माहिती दिली की होळीच्या वादात हा प्रकार घडलाय.
नाही नाही तो जो होळीच्या वादातनं प्रकार घडलाय बोललेत का नाही सीपी साहेब, तर तो प्रकार माझा नव्हता त्यावेळेस. ती 8 तारखेची झालेली घटना होती. 8 तारखेला एका 5 ते 6 वर्षाच्या पोरांनी 15 ते 16 वर्षाच्या पोराच्या अंगावरती एक हे फेकलेला, बॉल फेकलेला.
पण तुला इतकं बेदरकारपणे मारलं गेलं तर पोलीस तुझ्यासोबत हॉस्पिटलला आले नाही?
नाही, कोणच नव्हता. मी आणि माझे दोन ते 3 मित्र होते, तर ते सोबत होते माझ्या मेडिकलला जायला.
मग आता या गोष्टीला एक महिना उलटून गेलाय, तरी तुझ्या केसमध्ये काय हालचाली आहेत किंवा तुला न्याय मिळण्यासाठी काय इतकी प्रतीक्षा करावी लागते?
अजूनपर्यंत पोलीस प्रशासनाने माझ्यासाठी म्हणजे काय न्याय दिला नाही, पण न्यायाची भूमिका ठाम ठेवण्यासाठी आमचे निलेश दादा जे माझ्यासोबत खंबीरपणाने उभे आहेत त्यांचा मी आभार मानतो पहिली गोष्ट. आणि आज मला जे इथं एवढे 50 ते 60 लोक काय असतील सोबत, समाज बांधव सगळे सगळ्या पक्षाचे, ते म्हणजे एक दादांमुळे सगळे हे घडलेलं आहे समजा.
समाज बांधव,
कारण त्याच्या आधी माझ्यासोबत कोणच नव्हता, मी एकटा होतो त्यावेळेस. त्यावेळेस मला ना कोणता कार्यकर्ता.
मी निलेश शिलवे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष, त्याचबरोबर वकील संघटना आहे आपला ILPA, त्या वकील संघटनेचा महाराष्ट्र प्रभारी आहे. पोलीस प्रशासनाच्या बाबतीत मला निश्चितपणे सांगायचं वाटतं, ही जाणीवपूर्वक राजकीय दबावामुळे केलेले हे हलगर्जीपणा आहे. पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक आरोपींना मदत करण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि त्यासाठी गेल्या 1.5 महिन्यापासून पोलीस प्रशासनाच्या वतीने कुठल्याच प्रकारची पहल नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट की सकल बौद्ध समाजाच्या वतीने 8 एप्रिल रोजी या ठिकाणी निवेदन देण्यात आले, चर्चा करण्यात आले. जे या अंबरनाथचे ACP आहेत माननीय शैलेश काळे सर, त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडे अपेक्षा ठेवल्या गेल्या की तुम्ही या अनुषंगाने तातडीने कारवाई करून आरोपींना अटक करा, परंतु ते 8 तारखेनंतर आतापर्यंत काही कारवाई नाही. त्यानंतर आम्ही हा विषय अक्षय गायकवाड यांच्या माध्यमातून सर्व आंबेडकरी चळवळीचे बहुजनवादी जेवढे पण विचारांचे जेवढे पक्ष होते, नेते होते, त्यांना घेऊन आम्ही DCP साहेब माननीय सचिन गोरे यांच्याकडे गेलो.
पोलीस विभागाचं म्हणणं आहे की अजूनही वैद्यकीय यंत्रणांचा अहवाल त्यांच्याकडे यायचा बाकी आहे किंवा 7 वर्षापर्यंतच्या शिक्षा असतील तर त्यात अटक होत नाही. कायदेतज्ञ म्हणून तुमचं काय निरीक्षण आहे, काय अभ्यास आहे?
आम्ही जे दोन गोष्टीचे आरोप आहेत या ठिकाणी पोलिसांवरती की मेडिकल रिपोर्ट जो बनवलेला आहे तो पण फर्ज आहे, म्हणजे टेम्पर्ड केलेला आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचा खांदा तुटलेला आहे, डोळा पूर्ण सुजलेला आहे, आतमध्ये गाल सुजलेले आहेत, त्याचं पूर्ण शरीर पूर्ण एवढं जास्त त्याला मारण झाल्यामुळे जबर दुखापत झाले, गंभीर दुखापत झाले असल्यामुळे त्याला 4 ते 5 दिवस ऍडमिट केलेले आहे. मग जे मेडिकल ऑफिसर आहे त्याला सिंपल इंजुरी म्हणजे साधारण दुखापत कसं दाखवू शकते? म्हणजे एक प्रकारचं त्या गुन्ह्यातून त्या आरोपींना सोडवण्यासाठी 7 वर्ष खालील गुन्हे.